हाय, नमस्कार आपल्या सर्व भावा बहिणींना. तर काय चाललंय भावा बहिणीचं? झालं का सर्वांचं जेवण? तू इकडे येऊ नका, निर्वस्त्र आहेस तू, खाली बस, अजिबात व्हिडिओमध्ये येऊ नको. भाऊ बहीण लाजतेली तुझी मावशी काका. हो, कपडे घातले नाही ते आमच्या शंभूनी, शंभू महाराजांनी आमच्या कपडे घातले नाही ती समर्थ महाराजांनी. शारदा दाखवते ह्याला भावा बहिणी. बघा कशी टिकली लावली त्याच्या आत्तोने त्याला. <laughs> गंध लावला, गंध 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 गंध, डांग चिंग डांग अंग डांग चिंग डांग अंग डांग चिंग डांग अंग डांग नांग नांग, लगेच ताल धरतोय. तर भावा बहिणीनं आपलं तर लयच पटांगत चाललंय, तर काय सांगायचं का. आता गॅस पण संपला आमच्याकडे, एक तर रोपडी नाही आणि त्यात आमचा गॅस संपला. काय करायचं अहो भावा बहिणीनं. मायरोच्या पापाला जर बरं असतं तर असली वेळ कधीच आली नसती. देवा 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 पांडुरंगा, दिवाळी आली, सण आलाय, सण तर साजरा करतायत करायचाच नाही आपल्याला पण. पण भावा बहिणीनं पण दोन लेकरं ही आहे ती आपल्याला नाही ते नाही ती लेकरं तरी कशाला निराश करायची, निराश कशाला करायचं. आता ते आपल्यामुळे होते ते. पण नाही भावा बहिणीनं लेकरं नाही ते निराश होत आहे त्यांची आत्तो योगिता आत्तो आहे त्यांची हवस पूर्ण करायला. आपलं काय भावा बहिणीनं, आपल्याला काय मिळो नाही तर नाही मिळो. का मच्छर कसला बसलाय तर नाही काय मारते भाड्या पडला खाली. अहो तुकाचा चावला. मायराला सकाळी भावा बहिणीनं आल्या होत्या, ते काय म्हणते ते चापा पिना फुगा बांगड्या घ्या म्हणणार ते येतात नाही खायला सकाळ सकाळ स्टेशनरीचं दुकानात दुकान. त्यांना भावा बहिणी ते मायराला घेतलं बरंच बरंच काय पण बांगड्या फिंगड्या टिकल्या फिकल्या बरंच काय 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 घेतलं. ह्या पोराला बांगड्या घेतल्या, मी नाही घेतल्या बरं का, त्यांच्या आतून घेतल्या. आमच्याकडे नाहीच काय तर काय घ्यायचं भावा. हे परत भूक लागली खाई. गॅस संपला म्हणून पडेल्या घरात एक चपाती आणि डाळीचं कालवण आणायला लावलं तर ते खाल्लं भावा बहिणीनं. मी मायराच्या पप्पाला म्हणलं ती तर ती म्हणतात मला भूक नाही, त्यांनी केळं आणायला लावली. सोनियाच्या पायी ओवाळल्या ज्योती. आता उद्याच पहिली आंघोळ आहे वाटतं भावा, उद्या पहिली आंघोळ आहे, उद्या उद्याच आहे पहिली. आज पाणी भरते ती, काल होती बारस वसो बारस.
आता आज पाणी भरून ठेवते ती उद्याच्याला भावाला आंघोळ घालायला. पतींना पण ववळायचंय भावा बहिणीनं, म्हणजे जे आपले नवरोबा आहेत त्यांना पण ववळायचंय उद्याच्याला, म्हणजे आंघोळ घालायची त्यांना. आलंय असं कॅलेंडरमध्ये, मग काय कसं आहे काय माहिती. काय इकडे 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 इकडं इथं बस. तर आता बरीच भाऊ बहीण काय भावा बहिणीला वाटत असेल ही व्हिडिओ काढत नाही ते यांना पैसे कसं यायचं नाही यायचं, हे करायचं तर करायचं. तर कसं आहे माहिती आहे भावा बहिणीने व्हिडिओ काढायचं पण काय नाही हो, पण कंटेंट काय दाखवायचं? तुम्ही एक एक एकच रोज बघू शकणार आहे का? नाही बघू शकणार. म्हणजे आम्हाला पण योग्य, मला पण योग्य वाटतं ना. ए बाबा पाडू नको काय तर, इथं बस. तुला पडला होता आता.
मम्मी, चपाती पाहिजे.
ए, खायची का चपाती तुम्हाला? नाही म्हणते तर नका. इथं जरा आलाय मला आतल्या साईडला भावा बहिणीनं, असं गरा पडलाय काय एक एक दुखणं आहे का देवा देवा पांडुरंगा. बसा इथं, या या की थोडं बोला. मायराच्या पापाची काय तब्येतच बरी होईना, चक्कर येते त्यांना.
केळं पाहिजे का अजून?
नको. अरे इकडं हो की.
उठ वाटा नाही काय तर पाणी दे.
हा
उठ वाटत नाही पाणी.
मायरूच्या पप्पाला आणि पाणी पळून चाललंय त्यांचं, खाऊ वाटाणा त्यांना. खाल्ली का दोन केळं? हा समद बंद पडलंय, काहीच सुचना काय भावा बहिणीनं या दुखण्यामुळं. दुखणं जीवनाला नसावं, वर ठेवा तिकडं. जीवनात दुखणं नसावं, पण देवाने सुखी जीवन ठेवल्यानंतर त्याची किंमत कळायची नाही ना आपल्याला. सुख कोणच नाही.
दुखणं बरोबर सणाला दिलंय देवाने तर.
बघा की दुखणं बराबर सणाला दिलंय, सण सुद्धा आलाय नाही, ती पण असा सण आहे दिवाळीचा सर्वात मोठा सण असतो भावा बहिणीनं, त्याला दुखणं आलंय. काय करायचं आता?
शरीराने साथ दिल्यावर काही करीत माणूस. शरीरात साथ देणार तर करायचं.
शरीरच बंद पडलं.
डॉक्टर म्हणतोय आरामच करा.
डॉक्टरना सांगितलंय ना आराम करायला, तर डॉक्टरच्या पुढं तर जाता येतंय का सांगा?
आरामच.
आता डॉक्टरला आपण दवाखान्यात गेलो, डॉक्टरना जे पाळायला सांगितलंय ती नाही केल्या मग जास्त वाढतं दुखणं. मग पुन्हा गेलं की डॉक्टर म्हणते तर तुम्हाला आम्ही आधीच सांगितलं होतं, तुम्ही ऐकलं नाही, त्याला आम्ही काय करायचं? चौकडनंच पंचायत आहे का ना? ए इकडे येतो.
टेन्शन येतं, विचार येतात, बसून बसून विचार येतात. आता मी कामाला गेली असती तरी पोराला कोण सांभाळायचं? आता हे पोरगं राहत नाही. मी नजर आड नसती घरातनं बाहेर जर गेली तरी रडतंय ती. आणि कामाला गेल्यावर तुम्हाला सांगते मग आता 8 ते 1 आहे काम, पण आता तेवढ्या टायमिंग 5 मिनटं पोरगं थांबना म्हणल्यानंतर झोपत तर दिवसभर नाही. झोपत ही असतं तर एक वेगळं होतं. कामाला गेले असते झोप खाऊन झोपून खाऊन झोपून आपला बसला असता तर त्याला घ्यावं.
कामाला नाही आता काय.
अरे तसलं नाही या पोराचं झोपणं अजिबात नाही. आणि कसं कामाला जायचं आता? मग इथं आहे त्या बायका जाते त्या कामाला, त्यांच्यावर गेली असती कामाला यायला. तर आपलं समर्थाला कोण बघायचं? राहतच नाही कोणापाशी तर बघण्याचा विषयच येत नाही. काय आहे दे इकडं, चल दे दे. देतोय का बायका ती चाबरा आहे. दि लवकर टोपण तोंडात घालून हो टिकी दे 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 दे. चार दात आले तर लय चावतोय ती. त्यांच्या तर पोटावरच नाचतो. त्यांना एकतर खोकला कफ आहे आणि त्यांच्या छातीवर पोटावर नाचतंय पोरग. आता ह्यो कधी मोठा होतोय काय माहिती. ह्यो मोठा होऊस तर आता वाट बघायची, आता जायचं आपल्याला. मग ह्यो मोठा झाला की कामाला निघायचं, हातात खुरप, डब्बा, बाटली पाण्याची आणि जाऊन घेऊन जायचं कामाला लोकाच्या रानात. काय भावा बहिणीनो, काम केल्याशिवाय पर्याय नाही. काम नाही केलं तर हो का असं बंद पडतंय समजच. आता हो का एकट्याच्या जीवावर घरदार समज आणि देवाने त्यांनाच आजारी पाडून ठेवले. आता काय करायचं? हे बारकं पोरगं आहे म्हणून मला काय करता पण येत नाही. आपला घरचा बिझनेस पण नाही की त्याच्याकडनं येणं आहे म्हणायला. घरचा बिझनेस खोलायला आपल्याला तेवढी अवपत बी दिली नाही देवाने हे करायला, म्हणजे भांडवल तेवढं तयार करायला. जेव्हा होईल तेव्हा होईल. वाट बघायची आता, वाट फक्त. आता एवढीच अपेक्षा आहे की मायरूच्या पप्पांनी कधी नीट होत्यात आहे. त्यांनी नीट झालं का ना मग एकदम ओके होत आहे. त्यांना पण बरं वाटत नाही भावा बहिणीनो घरी बसून. लोकाच्या दिवाळ्या चालल्या त्या आणि आपण घरी बसून आपल्या घरात काहीच नाही म्हणल्यानंतर त्यांना तरी बरं वाटतंय का? आता मग जीव तळतळ करतो, तळमळतोय. मग आता काय करायचं? जीवाला बरं नसल्यानंतर काय करायचं त्या दिवाळीला आणि ह्याला? पडू द्या की तिकडं म्हणलं, दिवाळी कोणाला खायची हवस आहे म्हणलं. आणि किती तेवढ्या पुरताचा जल्लोष असतोय, परत काय आयुष्यभर दिवाळी करून खायचीच आहे की.
चल, इकडे ये, इकडे की बाळा. बाळा, एक चपाती खाल्ली, त्याचा ढेकर येतोय. सकाळपासून चहा पण नव्हतो गॅप पेलो. मग आता म्हणले चपाती तर मायराला आणायला लावली पडायला घरात नाही चपाती कालवण. ए धर धर. तर चला भावा बहिणीनो, घ्या काळजी सर्वांनी आणि केअरफुल राहावा. वातावरण लय खराब आहे. साथच आली वाटतं घशाची. घशाची साथ म्हणजे सर्दी खोकला घसा धरतंय पकडतंय, त्याची साथ आलेले भरपूर लोक आजारी येते. त्यामुळं काळजी घ्या, केअरफुल राहावा, वेळेत दवाखान्यामध्ये जावा. चला भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.